नमस्कार मित्रांनो, कशा आहेत तुम्ही? मजेत ना? तर मित्रांनो, मी महेश भानसे आपले मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, कश आणि आज आहे सव्वीस जानेवारी. तर प्रथम तुम्हाला सव्वीस जानेवारीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आमच्यासुद्धा गावामध्ये ध्वजवंद ध्वजवंदन होणार आहे. तर आपण जाणार आहोत शाळेच्या मुलांसोबत आणि गावातला थोडा प्रवास तुम्हाला दाखवणार आहे आणि शाळेमध्ये विविध प्रकारचे भाषणं वगैरे होणार आहेत, ते सुद्धा तुम्हाला सादर करणार आहे. तर आजचा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्कीच बघत राहा.
समाजवादी, धर्मनिरपेक्ष, धर्मनिरपेक्ष, लोकशाही, लोकशाही गणराज्य गणराज्य घडविण्याचा घडवण्याचा व त्याच्या व त्याच्या सर्व नागरिकांस सर्व नागरिकांस सामाजिक, सामाजिक, आर्थिक, आर्थिक व राजनैतिक व राजनैतिक न्याय, न्याय, विचार, विचार, अभिव्यक्ती, अभिव्यक्ती, विश्वास, विश्वास, श्रद्धा, श्रद्धा व उपासना व उपासना यांचे यांचे स्वातंत्र्य, स्वातंत्र्य, दर्जाची दर्जाची व संधीची व संधीची समानता समानता निश्चितपणे निश्चितपणे प्राप्त प्राप्त करून करून देण्याचा देण्याचा आणि त्या आणि त्या सर्वांमध्ये सर्वांमध्ये व्यक्तीची व्यक्तीची प्रतिष्ठा प्रतिष्ठा व राष्ट्राची व राष्ट्राची एकता एकता आणि एकात्मता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित प्रवर्धित करण्याचा.
भारताचा प्रजासत्ताक दिन. भारताची राज्यघटना दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकारण्यात आली. या निमित्ताने प्रत्येक वर्षी सव्वीस नोव्हेंबर या दिवशी संविधान दिन म्हणून साजरा केला जातो, बरोबर. त्यानंतर सव्वीस नोव्हेंबर संविधान दिन साजरा करण्यात येतो. सव्वीस जानेवारी एकोणीसशे विद्यार्थी मित्रांनो एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकारण्यात आली. त्यामुळे सव्वीस जानेवारी हा दिन प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करण्यात येतो. तुम्ही बघत असाल प्रत्येकाच्या सोशल मीडिया, आपला देश हा लोकशाहीचा देश आहे, बरोबर. त्यामुळे भारताला स्वातंत्र्य मिळालं, पण खऱ्या अर्थाने भारताला स्वातंत्र्य आजपर्यंत म्हणजे बऱ्याच ज्या घटना होतात त्याच्यावरून आपल्याला असं वाटतं की खरंच स्वातंत्र्य मिळालं आहे का? आता काल परवा मुंबईमध्ये एक घटना झाली वसईला वगैरे, बऱ्याचशा अशा घटना होतात ह्या खूप चुकीच्या घटना होतात, बरोबर की नाही? म्हणजे स्त्री सुरक्षा आहे की नाही, बेरोजगारी, ह्या अशा खूप ज्या सामाजिक समस्या आहेत ह्या ज्यावेळी आपल्याला त्याच्यातून सुटका मिळेल त्यावेळी आपण खरं समजू शकतो की आपल्याला खरंच आपला देश हा स्वातंत्र्य झाला. म्हणजे आपल्यापासून सुरुवात करायची तरच सर्व गोष्टी होऊ शकतात. विद्यार्थी मित्रांनो, कुठलाही कार्यक्रम असला तर त्या कार्यक्रमाचा अध्यक्ष पद हे आलंच. कोणतेही कार्य असो ज्या
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून महेंद्रजी रटाटे यांची निवड झालेली आहे. मी सर्वांच्या वतीने त्यांना अभिनंदन देतो.
मी आपल्या छोटेखानी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून स्वीकारतो असं जाहीर करतो.
सत्कार केला पाहिजे. मी आपले ग्रुप ग्रामपंचायतचे जावळेचे उपसरपंच वैभवदादांना विनंती करतो की त्यांनी सत्कार करायचा.
म्हणजे.
त्यानंतर त्यानंतर शाळा व्यवस्थापन समिती जावळीचे सर्व, त्यानंतर कमलाकर दादा यांचा सत्कार, त्यानंतर मयुरी मनोहर जोशी, अजगरी सिद्धी कुंभरोलकर. नाही ना, ठीक आहे. त्यानंतर नवतरुण नवतरुण माटो सत्कार करण्यासाठी मी अध्यक्ष, त्यानंतर जय भवानी मंडळाचे अध्यक्ष असतील, अध्यक्ष असतील, प्रतिनिधी असेल तर मग यायचं. आता ते बदलत असतात आपल्याला. नंतर त्यांची शाखी या ठिकाणी चालू. महिला प्रतिनिधी म्हणून महिला प्रतिनिधी, विद्यार्थी प्रतिनिधी हॅलो आर्या, ठीक आहे. या ठिकाणी.
प्रत्येक भारतीयासाठी गौरवाचा आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपला देश प्रजासत्ताक बनला. या दिवशी आपल्याला संविधानाची अमूल्य भेट मिळाली, जी आपली ओळख बनली आहे. जय हिंद, जय भारत.
मी तुम्हाला काही जे सांगणार आहे ते शांतपणे ऐकून घ्या ही माझी नम्र विनंती. मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. नमस्कार, मी कौशल्य कमलाकर भानशे. आज सव्वीस जानेवारी म्हणजेच आपला प्रजासत्ताक दिन. या दिनी दिनानिमित्त आपण येथे जमलो आहोत. सर्व लहान थोर मंडळींना मी प्रणाम करून सांगतो आणि माझे दोन शब्द सांगतो. सारे जहाँ से अच्छा हिंदुस्तान हमारा हमारा, सारे जहाँ से अच्छा हिंदुस्तान हमारा. तिरंगा राखो आपली मान, तिरंगा राखो आपली मान. आपल्या सर्वांना प्रणाम. भारत भूमी माझी आहे.
ज्या उडते शान आहे हा तिरंगा नेहमी नेहमी राहू दे उंच जोपर्यंत जीव आहे. आदरणीय व्यासपीठ व्यासपीठ राहणे वंदनीय गुरुजी आणि जा मित्रांनो, दे देशासाठी आपल्या जीवाची बाजी लावणाऱ्या थोर महापुरुषांना प्रथमतः वंदन करतो आणि माझ्या भाषणाला सुरुवात करतो.
चौकास.
मित्रांनो, आज आपण प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सव्वीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी आपल्या देशाने राज्यघटना स्वीकारली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ही राज्यघटना लिहिली. खरंच आजचा दिवस सोन्याचा दिवस म्हणावा लागेल. म्हणूनच म्हणतो की चला करूया संविधानाचा आदर, ज्याने दिला आपल्याला शिकण्याचा व जगण्याचा अधिकार. जय हिंद.
वा, छान.
जे काय सांगितले ते मी शांतपणे ऐकून घ्या ही माझी नम्र विनंती. मी माझ्या भाषणात होते. आज सव्वीस जानेवारी आहे, प्रजासत्ताक दिन. हा दिवस आपल्या देशासाठी बलिदान देणारा शूरांची आठवण करून देतात. एवढे बोलून मी माझ्या भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
सबसे अच्छा बोला झाड बच्चा. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या छोट्या बालमित्रांनो, आज मी काही तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकून घ्याल अशी माझी नम्र विनंती बाळगते. मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. सव्वीस जानेवारी, आज सव्वीस जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन. तुम्हाला माहीत आहे का? लोकांनी लोकांकडून लोकांसाठी चालवलेल्या लोकशाही राज्याचा सुवर्ण आरंभ याच दिवसापासून झाला. एक माणूस म्हणून जगाचा खरा अधिकार याच दिवसापासून घटनेने आपल्याला दिला. या देशाला स्वतंत्र स्वतंत्र मिळवून देण्यासाठी ज्या अमर हुतात्म्यांनी आपल्याला प्राणाचे बलिदान दिले त्या सर्वांना स्मरण करते, या तिरंग्याला वंदन करते आणि आपली रजा घेते. जय हिंद, जय भारत.
मध्ये भारताचे संविधान अंमलात आले. जय हिंद, जय भारत.
अरे.
उत्साहाचा दिवस आपल्या न्यायाचा, विजय असो प्रजासत्ताक दिनाचा. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या छोट्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला प्रजासत्ताक दिनानिमित्त जे काही चार शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्याल अशी माझी नम्र विनंती. मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. सन एकोणीसशे पन्नासपासून आपण दखस या दिवशी आपण सर्व सन एकोणीसशे पन्नासपासून आपण.
शूरवीरांची आठवण करून देते की आपले संविधान ही आपली ताकद आहे. त्यातील अधिकारांचा उपयोग करण्यासोबतच कर्तव्याची जाणीव ठेवणे आपले आदर्श आहे. एवढेसे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
आभारी सदला नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडविला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडविला. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजनवर्ग व उपस्थित तमाम देशबांधवांना प्रथम सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. आज सव्वीस जानेवारी. आपण भारताचा शहात्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. आपला भारत पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. यानंतर भारताचा राज्यकारभार सुरळीतपणे चालावा म्हणून सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी देशात.
राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्र प्रेषितांचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्र प्रेषितांचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. कर्तव्य दक्ष भूमी सीता रघुत्तमाची, रामायणे घडावी येथे पराक्रमाची. शिर उंच उंच व्हावे हिमवंत पर्वताचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्र प्रेषितांचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे.
और धर्म का पग पग लगता डेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा. ये धरती है जहाँ ऋषि मुनि जपते प्रभु नाम की माला, जपते प्रभु नाम की माला, जहाँ की माला, जहाँ सूरज सबसे पहले आकर डाले अपना डेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा. धरती के त्योहार भी है अलबेले, त्योहार भी है अलबेले, कहीं दिवाली की जगमग है. हो.